ही किती बी मोठा माणूस झाला, काही झालं ना, जनरल रुटीन मधलं आहे. हो, आमचं झालं सगळं.
कोणते?
अस्वल
ठीक आहे, शेतकरी इकडे एक नंबर.
वजन करावं लागेल का?
अस्वल म्हणजे कोणते तुम्ही?
कोणते म्हणले?
मिरजगावचे?
हा, मिरजगाव.
इथं काय तिथं?
नाही, इथं टाकळीला राहतो आम्ही, लोणा टाकळी, कोशी बांधच्या तिकडे मामाच्या गावाला आहे आम्ही.
हा, तिकडं काय? असं आहे. तुम्ही तिकडे चालले काय?
नाही नाही, आम्ही इथं राहिलो कोर्टापाशी.
पाहुणे आहेत ना आसवर, रासकर, मिरजगाव.
ती वाकी तिकीला आहेत का?
मिरजगावमध्येच
हा,
त्याच्यात दुकान आहे आमच्या दाजींचं.
आम्ही शिवाचा मळा ऐकलं का तुम्ही?
हा,
रवळका बाउंड्रीला तिथं मध्ये.
तिथं राहताय का?
हा, बनकर बनकर, रायकर, हुमे.
बनकर वगैरे तुमचे? हा, आहे ना.
वजन करू का?
600-700.
दाखव. 6.700.
30 30 25.
25 रुपये. तुम्ही गिरणचं किती दळ नाही होतं एवढं गिरण असतं. दाखवून गिरण किती येतं. कसा व्यवसाय आहे छोटासा?
मोठ्याला गिरणी चांगली.
1800 आहेत ना?
हा, किती गिरणी आहेत बघ ना. व्यवसाय एक असा बी असू शकतो.
एक दोन.
म्हणजे
हा ना, इकडे बघा, माझ्याकडे दाखव.
होय,
आपल्या इकडे तरी पायली वाचतं, इकडे किलोवर आहे.
किलोवर आहे, वजन केल्याशिवाय पैसे नाही देत.
बघितलं का, किलोवर आहे त्यांनी सांगितलं.
पैसे नाहीत. हा,
आता या सरांनी सांगितलं यांच्याकडं एकदम क्वालिटीचे बाजरी, गहू, ज्वारी सगळं भेटतं यांच्याकडं.
डायरेक्ट
आणि खुराक पण काय शिवधाराचं
ते नाही देत, फक्त दाखवतो इथं.
नाही. हा हा, नेतात ना.
गायांना नेतो घरी.
हा, सरांचं काय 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 बिझनेस स्वतः कसा बाजारभाव कसा असणार याला?
ह्यो अलीकडचा 40 आहे, मध्ये 38 आहे, पलीकडे 35 आहे. सगळं पॅकिंग करून.
क्वालिटी ओके. इथं ज्वारी पण आहे, इथं बघ ज्वारी पण आहे.
ही ज्वारी जामखेडची.
जामखेड.
त्याच बाजूला ज्वारीचे जास्त आहे इथं. किती झाले माझे?
25.
मी किती 40 दिले ना. बघ इतकं सगळं खेपशीर ठेवले त्यांनी. किती वर्ष झालं तुम्हाला?
ही 30 वर्ष झाली
हा, जेवढं आपलं वय नाही ना तेवढं त्यांचा व्यवसाय मोह
20 तेवढं त्यांचा अनुभव.
आणि कटाळलोय चालायचं.
आहे. मग आता दिसतंय ना ते.
माझ्याकडं 30 गाय आहेत घरी.
मग कुठे आहे तुमचं?
30 गाया
30. ह्याला मांडवगण रोडला आहे.
बघ तीच गाय म्हणजे ही गायांचा बिझनेस सगळ्यात जास्त विशेष म्हणजे सिटी जवळ आहे, म्हणजे दूध स्वतः येत असेल नाही तुमचं
डेअरीत घालतोय.
दीड.
डेअरीत तुमच्या वयासारखी एवढं गाय आहेत म्हणले हो.
नाही, स्वतः नाही करत, तिकडं करतो मी.
हा, तेवढं किती लिटर दूध आहे सगळं?
किती किती?
हां, दूध का आत्ता 250 लिटर आहे.
हा, अजून का अजून स्वतःची डेअरी होईल ना.
स्वतः रेट लय बेकार चाललंय सध्या.
तरी रेट नाही आहे. 26 27 26 27चा रेट आहे
खुराकच महाग जात असेल, खुराक जास्त महाग जात असेल.
जास्त कमीत कमी 35 ते 38 रुपयाच्या आसपास रेट असलं
आता सध्या. 1 लाखाचा खुराक जात आहे सगळं 30 गायांना.
महिन्याला.
आणि उत्पन्न कमी आहे त्याच्यावर.
उत्पन्न कमी. असं
मग आता ते म्हणजे आता ते तोट्यात जाऊन धंदा आहे.
मध्ये मध्ये गाय म्हैस एक एक दीड दीड दोन दोन लाखाला घेत होते लोक, मग इतकं काय वाढलं होतं का?
नाही. मी माझ्या गाया पाच गाया घरच्या आहेत.
हा.
आता जे 30 गाया आहेत का, त्या मी सगळ्या तयार केलेल्या आहेत.
हा.
त्याला 10 वर्ष लागले.
बघितलं का?
त्या गाया तयार कराय आणि गायाला ते एक असं बाहेरलं इंजेक्शन भरलेलं असेल
हा गाय
बरं, हे व्यवसाय चांगला आहे का?
ना.
याचं लाईट बिल येतं, लाईट बिल किती येतं का अंदाजे?
काय झालंय, हे स्वतः नाही करू शकत ना, घरी ठेवून करावं लागतं.
नाही नाही, ठीक आहे, नाही तुम्ही नका करू. लाईट बिल किती येत असेल अंदाजे एवढं चालू महिन्याला?
लाईट बिल 20,000 येत आहे महिन्याला.
महिन्याला.
लाखाचा धंदा आहे.
लाख
लाखाचा धंदा आहे.
1 लाखापर्यंत.
20,000.
पण चांगलं आहे, त्याला त्याला 10-15 हजार द्यावं लागत,
माझं स्वतःचं लक्ष कमी आहे, घरचे असते.
10-15 हजार द्यावं लागत असतील ना.
त्याला 16-17 हजार पगार आहे.
हा, बघितलं ना, दिवसभर ना.
जागा स्वतःची.
हा, त्या सगळ्यात सोपं ते असतं.
ही जागा स्वतःची. ही स्वतः
एखादं हॉटेल टाकताना ना सगळ्यात जास्त जागा जर स्वतःची असेल ना, स्वतः बरं पडतं.
हा, जरी नाही चाललं 2 महिने हॉटेल किंवा ह्यो बिझनेस, काय वाटत नाही
अंगावर पडलं काय झालं.
काय वाटत नाही हा.
हा. असं.
पण ही तरी आम्ही जिथं बघतोय ना आता बऱ्यापैकी इथं तुमचा गिराईक बऱ्यापैकी ह्याला.
माझा 3,000चा धंदा आहे डेली.
डेली.
गुरुवारी बंद असतो.
गुरुवारी बंद आहे.
बोल.
चल येऊ का मग सर?
असं हो. बाकी माझ्या पाया.
छान वाटलं. काय नाही वाटतो एवढं तेवढं आम्हाला.